तुम्ही पण जर गावी जात असाल आणि रात्रीचे बाहेर जात असाल तर सावधगिरीने बाहेर जात जा. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? तुमचं स्वागत आहे माझं यूट्यूब चॅनल gappa Goshti with Dipali वरती. नवीन नवीन गोष्टीसाठी आपण इथे भेटत असतो दररोज अशा वेगवेगळ्या टॉपिकवरती. गेल्या काही व्हिडिओमधून तुम्ही मला बघत असाल, ऐकत असाल तर तुमच्याकडून जो प्रतिसाद मिळतो त्याच्याबद्दल thank you. तशीच एक नवीन स्टोरी घेऊन मी आज आलेली आहे. स्टोरी नसून रिअल लाईफवर आधारित आहे ही एक स्टोरी. तर आपण आज एक स्टोरी बघणार आहोत, ती आहे एका मुलाची. म्हणजे तो मुलगा असेल पाचवी सहावीचा. त्याला वॅकेशनमध्ये सुट्टी पडली होती म्हणून तो आपल्या गावी गेला होता. आणि त्याला वॅकेशन म्हटल्यानंतर तो इतका भांबावून जायचा की पुरा दिवस, पुरी रात्र, म्हणजे रात्री बराच उशिरापर्यंत तो खेळत असायचा. तर असाच एक दिवस होता आणि त्या दिवशी तो दिवसभर खेळला खेळला, परत संध्याकाळी पण खूप बाहेर म्हणजे घराच्या बाहेर खेळत होता. तर घराच्या बाहेर खेळताना त्याची मम्मी त्याला किती वेळा सांगत होती की तू आत ये, आत ये, तरीही तो काय ऐकत नव्हता. शेवटी थोडासा घरात आला, चहा वगैरे घेतला आणि जरा टी व्ही बघत बसला. आणि त्यानंतर तर तो थोडा वेळ टी व्ही बघितल्यानंतर परत त्याला काय सुचलं, त्याला खेळायचं होतं अजून. मग तो असं रात्रीचे कमीत कमी माझ्या मते नऊ वाजले असतील त्या टायमिंगला असा घराच्या बाहेर, म्हणजे गावी तुम्हाला माहिती आहे जसं अंगण असतं, त्या अंगणामध्येच खेळत होता तो. आणि खेळता खेळता असा एक प्रकार घडला त्याच्यासोबत की त्याचा श्वास असा थांबला अक्षरशः. म्हणजे त्याची जी पुरी फॅमिली होती ती सगळी घराच्या आतमध्ये होती आणि तो मुलगा एकटाच घराच्या बाहेर होता. आणि थोड्या वेळाने त्याचं खेळता खेळता लक्ष गेलं की असे म्हणजे वाघासारखं त्याला काहीतरी दिसत होतं. त्याला ते समजेना की तो वाघ आहे की कोण आहे. तेवढ्यात असा एक बाजूने गाडी जात होती, त्याच्या गाडीचा जो म्हणतात ना लाईट होती, ती लाईट त्याच्यावर पडल्यावर अक्षरशः त्याने कमीत कमी म्हणजे दहा फुटाच्या अंतरावरती त्याने त्या वाघाला बघितलं. त्या वाघाला जेव्हा त्याने बघितलं ना, त्याला ना म्हणजे तोंडातून शब्दच निघत नव्हता. काय बोलावं, कोणाला हाक मारावी, घरात पळत यावं, काही सुचतच नव्हतं. पण देवाच्या म्हणजे त्याच्या नशिबाने की त्या वाघाचं लक्ष त्याच्याकडे नव्हतं.
मग तो मुलगा कसा तरी पळत का होईना घरात आला. घरात जे पळत सुटला त्याच्यानंतर त्याच्या घरातल्यांना पण समजेना की हा इतका का, म्हणजे बोलायचा प्रयत्न करत होता पण तोंडातून एकही शब्द निघत नव्हता की म्हणजे तू का असा करतोयस, तू इतका पळत का आलास. आणि शेवटी तो थोडा वेळाने स्टेबल झाला आणि मम्मीला सांगायला लागला की मम्मी, मी आपल्या घराच्या बाहेर एका वाघाला बघितलं. तर त्याने त्याच्या मम्मीला जेव्हा सांगितलं तर त्या लोकांना विश्वासच बसेना की हा एवढा मुलगा वाघाला बघितलं असं सांगतोय. म्हणजे त्यांना म्हणत वाटत असेल की हा जरा खोडगुणी आहे, तर काही असं सांगत असेल की कुत्र्याला बघितलं असेल आणि तो सांगतोय वाघाला बघितले वगैरे. त्याच्यामुळे कोणी त्याच्यावर विश्वास नाही ठेवला. आणि शेवटी तो एवढा जीव ओतून सांगत होता आणि कसं आहे ना, तो लहान असल्या कारणाने त्याच्यावर एवढंसं कोणी लक्ष दिलं नाही. आणि त्याच्यामुळे त्याची मम्मी वगैरे बोलली हा ठीक आहे, बघितलं असेल आणि झोप. आणि झोपल्यानंतर तो रात्रीचा जो त्याला ताप भरला, म्हणजे खूप तो घाबरला मुलगा. आणि शेवटी साहजिकच आहे ना, वाघाला जर तुम्ही मी बघितलं तरी सुद्धा तो किती हे करून म्हणजे भीती वाटू शकते आपल्याला. आणि त्यानंतर मग जेव्हा सकाळ झाली तर त्यांच्याच घराच्या बाजूला ना एक असं सिमेंटचं काम चालू होतं, ते रात्री त्यांनी करून ठेवलं होतं आणि तिथेच तो वाघ असा उभा राहिलेला होता, म्हणजे त्या मुलाच्या हिशेबाने. आणि जेव्हा त्या घरातली फॅमिली सकाळी, मग तुम्हाला माहिती आहे सकाळी गावाकडची लोकं लवकर उठतात, तर त्यांनी जेव्हा उठून बघितलं तर त्याच्यावरती त्या वाघाच्या पंजांचे निशाण होते. आणि ते निशाण जेव्हा त्या फॅमिलीने बघितले तेव्हा त्यांना असं विश्वास बसला त्या मुलावरती की आमचा मुलगा जे रात्री सांगत होता ते खरंच रिअल होतं. आणि आता त्या मुलाकडे त्याची मम्मी जी पळत सुटली ना, म्हणजे त्या विचारच करू शकत नाही ना, जर त्या वाघाचं लक्ष त्या बाळाकडे किंवा मुलाकडे असतं तर काय झालं असतं. त्यामुळे तुम्ही पण जेव्हा कधी गावी जाल वगैरे तेव्हा रात्री म्हणजे दहाच्या नंतर सुद्धा बाहेर जाताना सुद्धा सावधगिरीने जा, स्वतःची काळजी घ्या, कारण असे किस्से खूप ऐकायला मिळालेले आहेत. तर ही स्टोरी तुम्हाला माझी कशी वाटली ही नक्की सांगा. तुम्हाला पण तुमच्या स्टोऱ्या माझ्यासोबत शेअर कराव्याशा वाटत असतील तर मला नक्की माझ्या कॉमेंटमध्ये मेन्शन करा आणि माझ्या ईमेलवरती तुमच्या ज्या आयुष्यात खऱ्या घडलेल्या स्टोऱ्या आहेत आणि तुम्हाला वाटते की मी ज्या माझ्या चॅनल थ्रू सगळ्यांसोबत शेअर करायला पाहिजे तर नक्कीच मी शेअर करत जाईन. तुम्ही मला माझ्या ईमेलवरती पाठवत जा. तोपर्यंत बाय.